नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण नवीन व्हिडिओमध्ये इयत्ता पहिली विषय मराठी यामधील पाठ क्रमांक चौदा चांगल्या सवयी या पाठाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघ, ऐक व म्हण. या ठिकाणी काही चित्र आहेत, त्यांचं निरीक्षण करायचं आहे. मोती पकड. सोनू कोणाबरोबर खेळत आहे? सोनूच्या हातात काय आहे? सोनू व मोती कोठे खेळत आहेत? तुमच्या घरी कुत्रा आहे का? त्याचे नाव काय आहे? सोनू, जेवायला चल. दरवाजात कोण उभी आहे? सोनू काय करत आहे? कुत्र्याचे लक्ष कशाकडे आहे? आई, मी आलो. सोनू घरात का आला? टेबलावर काय आहे? तुम्ही जेवणात कोणकोणते पदार्थ घेतात? अरे, हात तरी धु. सोनूने जेवणाआधी हातपाय धुतले का? जेवणाआधी तुम्ही हात धुतात का? जेवणाआधी हात का धु धुवावेत? हात न धुता जेवण केल्यास काय होईल? अगं, मी तर मोतीबरोबर खेळत होतो, मग कशाला हात धुवायचे? अरे, मोतीच्या अंगावरचे बारीक केस, धूळ व जंतू लागतात ना हातांना.
सोनूचे हात कशामुळे खराब झाले होते? सोनूने हात का धुतले नाहीत? सोनूचे हात कशामुळे खराब झाले होते? खेळून आल्यावर तुमच्या हातांना कसली घाण असू शकते? खेळून आल्यावर तुम्ही हात धुतात का? आई, आलोच मी साबणाने हात धुवून. सोनूने हात का धुतले? त्याने हात धुतले नसते तर काय झाले असते? बाहेरून घरात आल्यावर तुम्ही हात पाय धुता का? आज तुम्ही कोणती चांगली सवय शिकलात? जेवणापूर्वी हात स्वच्छ धुवावे हेच ना? इतर चांगल्या सवयी. दररोज लवकर उठावे. दररोज व्यायाम करावा. दिवसातून दोन वेळा ब्रश करावा. दुसऱ्यांना मदत करावी. चांगल्या व्यक्तींची संगत करावी. आपले घर व परिसर स्वच्छ ठेवावा. धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Dinesh Deore या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.